Raigad Mirrorच्या कर्जतचा आतला आवाज या विशेष कार्यक्रमात आम्ही आहोत गुंडगे गावात. या गावातील लोकांशी चर्चा केली आहे आमचे रिपोर्टर दिनेश हरपुडे यांनी.
खडा नगरपालिकेचा या आपल्या विशेष कार्यक्रमात आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 9 मध्ये गुंडगे या गावात. तर आपण कर्जतचा आतला आवाज या आपण इथे जाणून घेणार आहोत आणि इथल्या ग्रामस्थांच्या समस्या आपण इथून जाणून घेणार आहोत. तर चला आपण या गुंडगे गावात.
गुंडगं गाव आहे, पण हव्या तेवढ्या सुविधा सोयी एवढ्याशा झालेल्या नाही आहेत. उघडी गटारं आपण बघतायच आहात, त्यामुळं रोगराई, डासांचा फैलाव असं दाखवलं जातं. आम्ही कधीतरी फवारे मारतो आणि अशा प्रकारे ते धुराचे फवारे वगैरे वर्षातून कधीतरी केले आले जातात. कोणी पुढारी यायचे असले म्हणजे गवत काढायचं नाटक केलं जातं. ही नाटकं थांबवून खरी समाजसेवा करणारे माणसं पुढे यायला हवीत. आम्ही कोणाचा व्यक्तीचा उद्देश करत नाही आहे, उल्लेख करत नाही आहे, पण इथली लहान मुलं आजारी असतात, त्यांना औषधं गोळ्या देण्याची वाड्यावाड्यात जातात लोकं. असं पूर्वी जायचे, आम्ही बघायचो आमच्या तरुणपणामध्ये की वाड्यावाड्यांमध्ये जाऊन आरोग्याची काळजी घेतली जात असे. असं आता कळकळीचे कोणी राहिले नाही आहेत, दिसत नाही आहेत. येतात, दारावर फुल्या मारतात आणि निघून जातात, कोणी विचारत नाही. आणि इथली मुलं बघा कशी तुम्हाला दिसत आहेत, एकण म्हणजे अशक्त आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचे त्यांना विटॅमिन्स गोळ्या वगैरे दिल्या जात नाही. गोरगरिबांचा विचार केला जात नाही. पैसेवाल्यांचं सगळं जग झालेलं आहे. आपल्या देशामध्ये जास्त लोकं गरीब आहेत, त्यांचा विचार व्हायला हवा असं आम्हाला वृद्ध लोकांना वाटतं. आता माझं वय 70कडे चाललेलं आहे. आम्ही पण बरंच पाहतो, पण आता पाहिजे पूर्वीसारखी माणसं नाही आहेत. ते नव्यानं आता तरुण पिढीने हे मनावर घेतलं तर होऊ शकेल असं आम्हाला वाटतं.
आता आमची अशी इच्छा आहे की जो आम्हाला रस्ता जो लांब पडतो कर्जतला जायला, त्याचा काहीतरी विचार करा. इथून जो मधनं भूमार्ग आहे तो त्यांनी तो पार पाडावा, म्हणजे तो रस्ता आम्हाला तयार करून द्यावा, ही आमची विनंती आहे. बऱ्याचशा सुविधा केलेल्या आहेत आणि आता आमची अशी इच्छा आहे की आम्हाला लवकरात लवकर जर एखादा पेशंट जर असेल तर त्याला पटकन दवाखान्यात न्यायची आम्हाला गरज भासते, तर मग काय करणार, एवढ्या लांबून नेण्यापेक्षा तर जवळच्या जवळ पटकन इथून एक भूमार्ग त्यांनी म्हणजे निदान 2 रिक्षा तरी जातील याचा विचार करावा नगरसेवकांनी. आणि आम्ही त्यांना मग प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन देऊ, त्यांनी पण आम्हाला ह्या गोष्टीचं म्हणजे नियम म्हणजे दाखवून द्यावा की हां आम्ही हे करणार.
घरकुल योजना काय मिळाली नाही आहे.
हं.
आणि आता मी 27 वर्ष झाले इथे राहतो.
किती वर्षापासून तू इथे राहताय?
कुठलं कोणालाच नाही मिळाली आणि योजना आली तरी इथपर्यंत पोचत नाही आहे. जे आहे ते जे सर्वजण जे आपापले हे करतात, कोणच इकडं लक्ष देत नाही. नाही रोड तिकडं आमच्या एरियात नाही, नाही गटर, नाही लाईट नाही आहे. सर्व योजना नाही येत.
जो झालेला आहे तर तो काही पूर्ण विकास झालेला नाही आहे. घरकुल ही सर्वीकडे आलेली आहे, पण आजपर्यंत गुंडगे गावामध्ये ही घरकुल तर आलेलीच नाही आहे. एकाही व्यक्तीला मिळाली नाही. जर कदाचित बाय चान्स जर हा एरिया सोडून जर दुसऱ्या एरियामध्ये गावामध्ये एक दोन असू शकतील, नाही असं नाही, पण इथे ते तर नाही आहे. आणि इथे आदिवासी लोक जास्त आहेत, त्यांना कुठलीही जो पाण्याचा प्रॉब्लेम पहिला जो आहे तर तो पाण्यासाठी त्यांना वन वन भटकावं लागतं, कारण त्यांना कुठल्याही प्रकारचं नगरपालिकेचं या कुठल्याही नेत्याचं कनेक्शन नाही आहे. पाण्याची पहिली समस्या ही आहे. रोड जे जे त्यांचे आदिवासींचे जे आहे, जे गल्ली गल्लीतले जे रोड आहेत तर तिथेही सुधारणा नाही आहे. गटार साफ होतात, पण ते मेन रोडचे फक्त साफ केले जातात, मधल्या साईडचे गटार साफ केले जात नाहीत. तसेच अनेक वेळेस ठाकूरवाडी म्हणून जी आहे, ठाकूरवाडी ती हे जे गुंडगे गावातलं आहे तिथे त्यांना शौचालयाचा प्रॉब्लेम आहे. तिथे अजूनपर्यंत नगरपालिकेने शौचालय दिलेलं नाही आहे, या कुठलाही त्याचा निधी आणलेला नाही आहे. अशी अनेक समस्या तर आहेत. जर ह्याच्या आधी जे सरकार होतं किंवा जे नगरपालिकेतलं होतं त्यांच्यामार्फत जे काय 25-30% जे काम झालेलं आहे तर ते आणखीन 75% बाकी आहे, ते पण ते पूर्ण काम त्यांनी केलं पाहिजे.
दोन पिढ्या इथे गेलेल्या आहेत. त्यामुळं आमचं जरा इथं बिल्डर घुसला आहे, त्यामुळं जरा लफडी चालली आहे. असं आहे. हे मालक काय देत नाही आम्हाला. आम्ही खूप वर्षापासून राहतो. पाणी येतं व्यवस्थित, पाणी येतं. गटारं आता थोडी लेट साफ होतात. पहिले व्हायची वेळ होती आठवड्यातून, आता 15 दिवसाच्या पुढं होत गटार. आणि रोड वगैरे केलेले आहेत 5 वर्षापूर्वी.
2014ला उमेश आप्पांनी जी ग्वाही दिली ती का मी निवडून आल्यावर पहिले तुमचा रोड करून देईल, तो उमेश आप्पांनी पूर्ण केला.
आतापर्यंत अनेक लोकांनी तक्रारीचा सूर तर लावलाच, त्याबरोबर काही कामेही झाली असल्याचे नागरिकांचं म्हणणं आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उभे असलेले दोन उमेदवार काय बोलत आहेत हे ऐकूया.
तुमच्या प्रभागामध्ये आता काय समस्या आहेत आणि त्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
आमच्या प्रभागामध्ये ॲम्ब्युलन्सची सोय नाही आहे, पण आता उमेशजींनी चांगल्या प्रकारे काम करून आमचा प्रयत्न आहे की आम्ही आमच्या प्रभागामध्ये सर्व प्रभागातील लोकांसाठी एक ॲम्ब्युलन्सची आम्ही सोय करायचं आमची व्यवस्था आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचप्रमाणे ओव्हरब्रिजच्या प्रयत्नात आहोत. ओव्हरब्रिज आम्हाला जाण्या येण्याचा प्रॉब्लेम येतो. आम्हाला फार गुंडगे गाव वस्तीतून आम्हाला ग्रामस्थांना जाताना रेल्वे क्रॉसिंग करून जावी लागते. त्याच्यासाठी आमचा लहान मुलं असतात, शाळेत जाणारे असतात, त्यांनाही खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो. त्यासाठी आम्ही ओव्हरब्रिजच्या एक प्रकरण आम्ही हातात घेतलेलं आहे, त्याचा पाठपुरावा आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या स्मशानभूमीचं सुशोभीकरण आहे, त्याचा पाठपुरावा करत आहोत. अशा लाईट आहे, रस्ते आहेत. रस्त्याचं तुम्ही आता येतानाच म्हणालात की अरुंदीकरण होतं, पण ते आता बऱ्यापैकी काम त्यांचं हातात घेतलेलं आहे, त्याचंही काम चांगल्या जोमात चालू आहे आणि येत्या 1 तारखेपासून ते परत पूर्ववत काम आम्ही करणार आहोत, त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. अशी लाईटच्या आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, चांगल्या प्रमाणावरती आहेत, पण जिथे जिथे नाही आहेत वाड्यांमध्ये, आदिवासी वाड्यांमध्ये, पाड्यांमध्ये जे जे काही समस्या आहेत त्या नक्की सोडवायचा आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्नशील आहोत आणि ते नक्की प्रयत्न आम्ही करू.
मी बांधकाम सभापती असताना माझ्या गावातील अंतर्गत गटारे, अंतर्गत रोड, दलित वस्तीमध्ये पंचशील नगरमध्ये अंतर्गत गटारे, समाज मंदिराचं शेड, अजून सोमजाई मातेचं इथे गावदेवीचं मंदिर आहे त्याला शेड, अजून मशानभूमी आहे त्याच्या सुशोभीकरण आणि येणाऱ्या हे आत्ता तुम्हाला बघित असाल मी उपनगराध्यक्ष असताना MMRDच्या माध्यमातून 8 कोटी 64 लाखाचा निधी आम्ही उपलब्ध केलो आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे. राहिला विषय अजून एक थोडासा मशानभूमीमध्ये अजून सुशोभीकरणाचा एक थोडासा राहिलेला आहे, त्याचं पण ते प्रगतीपथावर आहे. त्यानंतर आम्ही इथे जे एक आम्हाला बॉटॅनिक गार्डनचं एक आम्हाला एक हे आहे, परंतु ते जागेचं थोडंसं उपलब्ध नसताना नगरपालिकेचे, तर आम्ही त्याचा फॉरेस्टकडे एक त्याचा पाठपुरावा करून त्याचा एक फाईल आम्ही वरती फॉरेस्ट केलं आणि त्याचा पण नक्कीच आम्ही ह्या येणाऱ्या 5 वर्षात पूर्ण करू. तुम्ही बघितलं असेल जेव्हा तुम्ही आता जेव्हा गुंडग्यामध्ये एंट्री केली तिथं पण अरुंद रोड होते आणि त्यातला काही भाग आम्ही मागच्या टर्ममध्ये येणाऱ्या एक वर्षापूर्वी तो पूर्ण झाला नाही. आता दगडेबाईंच्या पुढे जे आमच्याबरोबर सहकारी होत्या त्यांच्या पुढे तो पण अरुंद आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे. तुम्हाला येताना मी बघितलं असेल ते चालू आहे आणि येणारा पुढचा भाग आहे हे आपण 1 तारखेला परत त्याचा पूर्ण टेंडर झालं आहे, सगळं प्रोसेस झालेलं आहे आणि ते येणाऱ्या ह्याच्यामध्ये जे काय त्याच्यामध्ये थोडंसं आहे ते पण लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही हे करून घेतो.
Bureau report, Raigad Mirror, Karjat.